नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत, एकदम मजेत.
मजेत.
पाच सहा दिवस झाले शेतामध्ये काय फेरफटका मारला नव्हता, म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊ. आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालंय. निमगाव जाईला काय पाऊस नाही झालाय. मंडळी तुमच्या इकडे झालाय का पाऊस? कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस झालाय. लोणीमध्ये तर गारा पडल्यात एक दोन दिवसापूर्वी, पण निमगाव जाईला काय पाऊस नाही झालाय. हे शेत आपलं आता नांगरायचं बाकी राहिलेलं आहे, बाकी काही शेतात काम नाहीये. म्हटलं चला शेतात चक्कर मारून येऊ. हे इथं ह्या बांधाला जरा गवत आहे, इथं थोडंसं नेपियरचं राहिलंय आणि थोडे झाडं बिडं काढून घ्यावं लागतील. उद्या सकाळी येतो आता आम्ही दोघी जणी. येशील ना माझ्या संग?
हा.
नक्की?
हा.
हां, उद्या सकाळी येऊन आपण हा बांध साफ करून घेऊ. आता इकडं पण सगळं वाळलंय, हे बघा. हे आता सगळं नांगरून रोटा मारून घेऊ म्हणलं ट्रॅक्टरवाल्याकडून, म्हणजे कसं पाऊस चालू व्हायच्या आधीच शेत वगैरे सगळं व्यवस्थित नांगरून रोटा मारून होऊन जाईल. खत पण टाकायचंय म्हणलं, ओपन गोठ्यातलं खत पण गोळा करून घ्यायचंय आम्हाला, पण म्हणलं त्याच्या आधी बांध बिन साफ करून रोटा वगैरे मारून घेऊ. तृप्तीश पप्पा म्हणत होते तेवढं बांध साफ करून आणि त्याच्यानंतर आपण दवाखान्यात ऍडमिट व्हायला जाऊ. त्यांना म्हणलं नको काळजी करू नका, तुम्ही दवाखान्यातून आले घरी की मी सगळं करून घेते व्यवस्थित, कारण दवाखान्याचं काम आधी करणं गरजेचं होतं. नानांनी पण आम्ही दवाखान्यात गेलेलो होतो तोपर्यंत शेतातून जी पाईपलाईन गेलेली आहे तिथं जरा उकर बांकर झालेली होती, तिथलं नेपियरच्या सऱ्या सगळ्या सपाट झालेल्या होत्या. तर मग नानांनी एक माणूस आणून त्याच्याकडून व्यवस्थित सऱ्या बिऱ्या करून घेतल्या. म्हटलं चला शेतात पण चक्कर मारणं होईल आणि सऱ्या पण बघणं होईल. आलोय आम्ही आता इकडं. अय्या मस्त सऱ्या तयार केल्यात नानांनी, मी करून घेतल्यात. हे बघा पाणी बिणी जायला स्मार्ट नेपियर पण हे झालेलं होतं बरोबर व्यवस्थित. सऱ्या सऱ्यावर मी थोडे बारीक झाले पण ठीक आहे, चांगले मस्त झालेत. पाणी भरायचं की बरं झालं. कुठलंही पण नेपियर हे बघा मंडळी, म्हणजे जिथं पाईपलाईन आहे तिथंच फक्त उतरलं, म्हणजे उतरलं नाही हे बघा असं. म्हणजे आजूबाजूला सगळे बेटड जे आहेत ते परत फुटलेले, एवढी तुडव ताडव होऊन सुद्धा. हे बघा एकदम मस्त टर्रर टूम मध्ये नेपियर आपलं फुटलंय, टेन्शनच नाही. सगळ्या सऱ्या नानांनी व्यवस्थित करून घेतले त्या माणसाकडून. हे पहा एवढ्या जागेत आता फुटलं नाही, थोडंसं व्यवस्थित झालं की तिथं पण नेपियरच्या कांड्या परत लावून देऊ, म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. हे पहा या बाजूला आपला रेड नेपियर, या बाजूला फोर जी बुलेट आणि त्या बाजूला स्मार्ट नेपियर. चला विहिरीमध्ये थोडासा डोकूया. विहिरीचं पाणी बऱ्यापैकी खाली गेलेलं आहे.
दाखवा ना मग.
हे काय बाई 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 बाई, नळ तर पार कोरडे झाले आता.
हा ना.
चालू पण बरं तरी टिपिक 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 नसल्यापेक्षा.
माझी पण आहे तिथपर्यंत पोचायला लागली बघा.
डोकू नको हा?
लहान होतं तिथून पाहायला लागायचं
हा
आणि आता इथून बघायला लागते.
डोकू नको आले. चला आता गाय पिळायची मला, सहा वाजली.
इथे लागतो.
तर मंडळी आमचा आता शेतामध्ये फेरफटका मारून झाला, मी चाललोय घरी, कारण माझा पण गाय पिळायचा टायमिंग झालेला आहे. वातावरण बघितलं कसं झालंय, आभाळ बघा किती आलेलं आहे. तुमच्याकडे आलेलं आहे का आभाळ की पाऊस झालाय? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही आता जातो घरी, दादूला माहितीच नाही आम्ही इकडे आलेलो नाही, तर तो पण आमच्या मागं लागून आला असता. इथं मागून आली पळत आहे ना का. तर चला मंडळी आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय. तर आता मी पुढे पळून जाते.
<laughs> पळू नको का लागन.